मास्टर माईंड युनिव्हर्सल स्कुल ओझर व श्री संत जनार्दन स्वामी प्री प्रायमरी स्कुल ओझरचे वार्षिक स्नेह संमेलन शिंदे लॉन्स येथे उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गजराजी कदम, दिलीप काका कदम, जान्हवीताई कदम, विशाखा आहेर मॅम, श्रीकांत भाऊ अक्कर, दिलीप काका मंडलिक, सुनील भाऊ कदम, राजेंद्र सोनवणे सर हे उपस्थित होते. वार्षिक स्नेह संमेलनामध्ये play group, nursery, junior K G व सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांनी नृत्याच्या माध्यमातून आपली कला सादर केली. या सर्व नृत्याचा सराव सर्व स्कूल टीचर्स यांनी करून घेतला होता. वार्षिक स्नेह संमेलनासाठी पालकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. वार्षिक स्नेह संमेलन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी स्कूल टीचर्स लिली घोष, तेजस्विनी कंसारा, दीपाली सोनोने, हर्षा लोया, प्रिया सहा, तेजस्विनी सोनोने, आसमा मॅम, वर्षा शिंदे तसेच ऑफिस ॲडमिन चैताली शौचे व धनश्री वेताळ यांनी परिश्रम घेतले. स्कूल संचालिका अश्विनी लुंगे व संचालक रुपेश लुंगे यांनी आलेल्या सर्व पालकांचे आभार मानले. तसेच मास्टर माईंड युनिव्हर्सल स्कुल या पहिले nursery, junior K G, senior K G पुरती मर्यादित होती, परंतु या वर्षापासून स्कूल प्रायमरी सेक्शनपासून सुरू करत आता स्टँडर्ड फर्स्ट ते स्टँडर्ड फोर्थपर्यंत वर्ग सुरू करत आहे. यावेळी मास्टर माइंडच्या प्रायमरी सेक्शनसाठी नवीन शाखेच्या फलकाचे अनावरण गजराजी कदम, विशाखा आहेर मॅम व अश्विनी लुंगे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले.